26 जानेवारी ध्वजारोहण करण्याच्या वादातून घातपात झाल्याचा भावाने व्यक्त केला संशय. धुळे तालुक्यातील देऊर येथील मूळ रहिवासी असलेला आणि मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेला यश देवरे हा तरुण ओमानच्या सागरात बेपत्ता झाला असून तब्बल 12 दिवस उलटून देखील त्याचा शोध लागलेला नसल्याने कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली. देऊर येथील यश अविनाश देवरे हा तरुण मर्चंट नेव्हीमध्ये असून ठाणे येथील स्वराज सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये तो OS पदावर कार्यरत आहे. तो सौदी अरेबियातील ओनम येथे गेला असताना दिनांक 28 जानेवारी रोजी त्याचे आणि कुटुंबियांचे शेवटचे बोलणे झाले. मात्र त्यानंतर त्याच्याशी कुटुंबियांचा कुठलाही संपर्क झाला नाही. तसेच 29 जानेवारीला दुपारी 2 वाजता संबंधित जहाज कंपनीने देवरे कुटुंबियांशी संपर्क साधून यश हा चालत्या जहाजामधून पाय घसरून पडून समुद्रात पडून बेपत्ता झाल्याची माहिती कंपनीने दिली. मात्र तब्बल 12 दिवस उलटून देखील अद्यापही यशचा शोध लागला नसून कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली.
मी अविनाश गोरख देवरे, यश अविनाश देवरेचा वडील. माझा मुलगा मर्चंट नेव्हीमध्ये सर्व्हिसला गेला होता 28 जुलैला मुंबईहून. तर 4 त्याचा 7 महिन्यापासून तिथं जॉईनिंग होता नेव्हीमध्ये. तर त्याला त्याचा फोन कायम यायचा आम्हाला. 28 तारखेला त्याचा फोन आला, 28 जानेवारीला आम्हाला. त्याच्यानंतर 30 तारखेला कंपनीकडनं मुंबईच्या ऑफिसमधून आम्हाला फोन आला की तुमचा पोरगा मिसिंग आहे. तर त्याच्यानंतर ते कंपनीवाल्यांशी आम्ही कॉन्टॅक्ट करतो आहे, माझा मोठा मुलगा बी कॉन्टॅक्ट करतो आहे, पण ते आम्हाला व्यवस्थित उत्तर देत नाही. तर काय झालं ते समजायला मार्ग नाही आम्हाला. तर मीडिया, काही आपले मुख्यमंत्री सर्वांनी आम्हाला मदत करावी आणि काय आहे त्याचा आम्हाला निर्णय द्यावा. त्याच्याशी काय झालं, नेमकं काय घडलं ते आम्हाला समजायला पाहिजे बस.
तुम्हाला काय नेमका संशय वाटतोय किंवा काय तुमची शंका आहे का तुमच्या मनात?
आमच्या मनात एकच आहे की सर्व तिथले मोठे मोठे पाकिस्तानी हे त्यांचे कॅप्टन वगैरे, त्यांच्याबद्दल काहीतरी आम्हाला शंका आहे, तीही चौकशी करावी. सर्वांचा आम्हाला हे आहे.
मी रितेश तानाजी ठाकूर, देऊरगावातील रहिवासी, अविनाश देवरे यांचा मी मित्र आहे. अजय आता हे फार गरीब कुटुंबातून आहेत आणि पोराचं काहीतरी परिस्थिती आपल्या परिवाराची बदलेल म्हणून त्यांनी मर्चंट नेव्हीमध्ये त्या पोराच्या साठी प्रयत्न करून त्याला नोकरीस लावले.
तिथला सदर एजंट जो सूर्यवंशी आहे, त्यांनी चांगली चांगली आश्वासनं देऊन त्याला तिथं नियुक्त केले. त्यानंतर आम्ही ज्या प्रकारे तपास करत आहोत किंवा ज्या प्रकारे आम्ही फॉलोअप घेत आहोत सदर प्रकरणाचा, त्यानुसार आम्ही निवेदनं दिली. आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना दिले. त्यानंतर त्यांचे OSD त्यांच्याशी माझी मिटिंग झाली आणि त्या मिटिंग दरम्यान त्यांनी सांगितले की जे DCP साहेब आहेत, बोरसे साहेब, त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि जे विनय महाजन म्हणून PI आहेत, तिथं जी उत्तरं होती उडवाउडवीची, आता शासनाने त्याची दखल घेत आता उत्तरे आम्हाला चांगली मिळायला लागली आहेत. आणि त्यानुसार लक्षात आले की काही दिवसापूर्वी काही प्रकार घडलेला आहे, तो चुकीचा आहे. तिथं ते इंटरनॅशनल जहाज होतं आणि त्याच्यावर जवळजवळ बऱ्यापैकी पाकिस्तानी मुलं होते, बऱ्यापैकी ओमानचे मुलं होते, नंतर सिरियाची मुलं होते, जवळजवळ मुस्लिम राष्ट्रातली ती मुलं होती. आम्हाला ते म्हणायचं नाही, पण झालेला प्रकार वास्तवता माहीत पडावी, मुलाला सोबत झालेलं काय आहे. आणि तिथं जेव्हा आम्ही नौपाडा पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर महाजन PI आहेत, विनय महाजन म्हणून PI आहेत, त्या साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा प्रकार ओमानला घडलेला आहे, पण त्याची जी आम्ही जे मुलाला सोडलेलं होतं ती जी कंपनी आहे ती नौपाडा क्षेत्रात आहे, आम्ही मुलाला तिथं सोडलेलं होतं, त्यामुळे मुलगा आम्हाला तिथंच हवा आहे आणि त्याच कंपनीने तो आणून द्यावा, अशी आमची सगळ्यांची, त्याच्या आई वडिलांची आणि सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे. आणि यानुसार पूर्ण गावामध्ये हा जल्लोष पसरलेला आहे. जवळजवळ बऱ्याचशा महिलांनी याच्यासाठी उपवास ठेवलेले आहेत, बऱ्याचशा महिला याच्यासाठी प्रार्थना करत आहेत. त्यामुळे शासनाने याची प्रदीर्घप्रमाणे दखल घ्यावी आणि याच्यातून चांगल्या प्रकारे काहीतरी निर्णय त्यांना द्यावा, झालेला प्रकार तरी यांना कळू द्यावा. गावाला तेच म्हणणं आहे की गावकऱ्यांचं की झालेला प्रकार कळू द्यावा. आदरणीय मुख्यमंत्री महोदय याचा 100% फॉलोअप घेतील असे आम्हाला हे आहे. त्यानंतर OSDने लगेच तात्काळ तिथं फोन लावलेला आहे, आमच्यासमोर लगेच वार्तालाप झालेला आहे, पण झालेला प्रकार अजूनसुद्धा व्यवस्थित उघडकीस आलेला नाही. त्यामुळे माझी आणि आमच्या गावकऱ्यांची, देऊरवासियांची सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर हा जो झालेला प्रकार आहे, घडलेला काहीही असेल, पण त्याची वास्तवता आमच्या लक्षात आणून द्यावी आणि गावकऱ्यांचं समाधान करावं, हीच आमची शेवटची इच्छा आहे.
तसेच 29 जानेवारीला दुपारी 2 वाजता संबंधित जहाज कंपनीने देवरे कुटुंबियांशी संपर्क साधून यश हा चालत्या जहाजामधून पाय घसरून पडून समुद्रात पडून बेपत्ता झाल्याची माहिती कंपनीने दिली. मात्र तब्बल 12 दिवस उलटून देखील अद्यापही यशचा शोध लागला नसून कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली. याबाबत ठाणे येथील नौपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. तसेच यशच्या निकटवर्ती यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेत सदर घडलेल्या प्रकाराबाबत माहिती देत यश याच्या शोधाबद्दल तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली.
यश देवरे याच्या कुटुंबियांनी कंपनीशी संपर्क साधला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तसेच गेल्या काही दिवसांपासून संपर्क क्रमांक देखील बंद करण्यात आलाय. यामुळे गेल्या आठवड्यापासून देवरे कुटुंबीय, नातलग आणि त्यांचे निकटवर्तीय यशच्या शोधात असून MT Athena 1 हे जहाज ओमानहून गुजरातच्या अलंग येथे या आठवड्यात येणार होते. मात्र हे जहाज किती वाजता येईल याची माहिती यंत्रणेकडून दिली जात नसल्याची देवरे कुटुंबियांनी तक्रार केली आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
माझा मुलगा यश देवरे, मी त्याची मम्मी. मी एवढंच सांगते, माझे मोठे भाऊ एकनाथ शिंदे आणि माझे 2 नंबरचे भाऊ, दोघे भावांना एक विनंती करते, एका लहान बहिणीसाठी मुलाची मदत करा माझी. माझा मुलगा 28 तारखेपासून माझ्याशी बोललेला नाही आहे. दादा, दादा, एक बहीण तुमच्यासाठी भीक मागते, फक्त मला काहीच नको, माझा मुलगा माझ्या पदरात टाका, एवढीच मी विनंती मागते. एकनाथ दादा, मी तेवढीच भीक मागते, मला काही नको दादा, मला काही नको. एका बहिणीसाठी फक्त पोरगा पाहिजे. माझ्या पोराचा आवाज 28 तारखेपासून मम्मा हा आवाज ऐकला नाहीये, म्हणून माझ्या पदरात तेवढा आवाज द्या. माझा मुलगा जसा आहे तसा परत आणा ना दादा. एक बहीण तुमच्यासाठी भीक मागते दादा, एक लहान बहीण तुमच्यासाठी पदर पसरवते, मदत कराला. माझ्या मुलाला 12 दिवसापासून मी आवाज ऐकला नाहीये हो दादा. माझ्या मुलाला लवकरात लवकर आला तुम्ही, मी वाट बघते. आणि दादा, मी माझ्या मुलासाठी एकदम पॉझिटिव्ह आहे.
माझं नाव नयन अविनाश देवरे. मी यश अविनाश देवरेचा मोठा भाऊ. माझं शेवटचं बोलणं यशसोबत 27 तारखेला झालेलं. यश नॉर्मलपणे रोजसारखं बोलत होता, बट त्याने मला एक सांगितलं की 26 तारखेला आम्ही तिकडं स स ध्वजावरण वंदनचा कार्यक्रम केलेला. तर तिथं आम्हाला त्यांनी थोडं मनाई केलेली की नका करा म्हणून, नका सेलिब्रेट करा. पण आम्ही आमच्या इच्छेने, आम्ही इंडियन असल्यामुळं आम्ही ते तिथं कार्यक्रम साजरा केला. तर आम्हाला अशी शंका आहे की तिथं जे पण पाकिस्तानी क्रू असेल किंवा ते त्यांचे जे काही वरिष्ठ अधिकारी असतील, आम्हाला त्यांच्यावर शंका आहे. आणि महाराष्ट्र शासनाने आणि माजी मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडनं एवढंच नम्र विनंती आहे की यांच्यावर कडक कारवाई केली जायला पाहिजे आणि जे काही खरं आहे ते आम्हाला समजलं पाहिजे. हीच आमची नम्र विनंती आहे.